ग्रामीण भागातून ते महानगरापर्यंत देशभर शैक्षणिक संकुले असणारे आणि 10 लाख माजी विद्यार्थ्यांचे आयुष्य घडविणारे जागतिक मान्यताप्राप्त विद्यापीठ म्हणून भारतीय विद्यापीठ सर्वांना सुपरिचित आहे. राजधानी दिल्लीत आपले शैक्षणिक संकुल सुरू करणारे भारतीय विद्यापीठ हे महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ आहे. 180 शिक्षण संस्था असलेल्या या विशाल विद्यापीठाचं नेतृत्व आमदार डॉक्टर विश्वजीत कदम कार्यवाह आणि प्रकुलगुरू या नात्याने करीत आहेत. उच्च शिक्षित, विनयशील, संवेदनशील आणि सुसंस्कृत राजकारणी म्हणून त्यांची महाराष्ट्राला ओळख आहे. दुष्काळ, महापूर आणि कोरोना या संकट काळात लोकांच्या समवेत राहून त्यांनी त्यांची दुःखे हलके करणारे आमदार म्हणून आपली ओळख निर्माण केलेली आहे. दिल्ली येथील या साहित्य संमेलनात त्यांची भरघोस अशी मदत झाली आहे. आजच्या या परिसंवादाचे ते सन्माननीय प्रमुख अतिथी आहे. मी त्यांचं स्वागत करण्याची विनंती माननीय संजयजी नहार यांना करतो की त्यांनी विश्वजीत कदम यांचं पुष्पगुच्छ देऊन आपल्या सर्वांच्या रसिकतेला साक्ष ठेवून स्वागत करावं.
दिल्ली संमेलनाला भरघोस मदत झाली म्हणजे काय झालं ते आधी सांगतो, कारण सध्या आमच्याबरोबर खूप चर्चा आहेत, खूप आले म्हणून.
हॅलो, फोटोग्राफर.
त्यातला जेवणाचा जो भाग आहे प्रतिनिधींचा, VIPचा, तो माननीय बाळासाहेबांमुळे आहे, तर त्यांचा सर्वांतर्फे आभार.
हा संवादाचा विषय होता, फारच सुंदर विषय होता की म्हणजे संसारिक जीवन आणि त्या बाबतीत साधना जी आपने बहुत एक सुंदर कुछ दो शब्द कहे थे इससे पहले, कारण ह्यातल्या बऱ्याचशा मंडळींचं लग्न, संसारिक जीवन अनेक वर्षांपासून चालू आहे, परंतु ते दोन शब्द मी ऐकले, लव आणि टॉलरन्स, हे दोन शब्द जरी पुढच्या पिढीने पाळले तर कदाचित पुढच्या पिढीला असंच सुखी संसारिक जीवन 25 आणि 50 वर्षाचं जे आमच्या पूर्वजांनी पाहिलं, आमच्या आजी आजोबांनी पाहिलं, ते भविष्यात कधी पाहायला मिळेल. मैं इतना ही कह रहा हूँ साधना जी कि आपने जो लव और टॉलरेंस के दो शब्द कहे, यही आगे अगने वाली जनरेशन करेंगी तो शायद उनको भी 25 साल और 50 साल का सुखी संसार जीवन देखना पड़ेगा. धन्यवाद. तो भारती विद्यापीठ आणि भारती विद्यापीठ विश्वविद्यालय या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे आम्ही गेल्या अनेक वर्षांपासून सहयोगी म्हणून काम करत आहोत. स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांनी वयाच्या 19व्या वर्षी भारती विद्यापीठाची स्थापना करून या संस्थेला एक वेगळं रूप दिलं.
आणि महाराष्ट्रातली एक छोटीशी शिक्षण संस्था जी एका छोट्याशा गल्लीबोळात स्थापन झाली, त्याचा आज दिल्लीच्या राजधानीमध्ये, आज देशाच्या राजधानीमध्ये दिल्लीमध्ये एक शिक्षण संस्था आहे. या रूपातून आम्ही ज्या सांगलीच्या मातीतून येतो त्याच योगायोगाने तारा भवाळकर, ज्यांना पतंगरावजी कदम साहेबांनी आयुष्यभर बहीण म्हणून मानलं होतं, त्या या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून काम करतायत. आणि म्हणून या ठिकाणी आज संजय नहारांनी आग्रह केला म्हणून या व्यासपीठावर सगळ्या पाहुण्यांच्या सत्कारासाठी मला बोलवलं. मी जास्त वेळ आपल्या सर्वांचा घेणार नाही. आपल्या सर्वांचंच या साहित्य संमेलनाच्या वतीने मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि माझं मनोगत इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.